दक्षिण मुंबईमध्ये दोन दिवस पाणीपुरवठा बंद राहणार आहे. सहा आणि सात जूनला मुंबईतल्या जी दक्षिण विभाग म्हणजे करी रोड, डिलाईल रोड, लोअर परळ या भागामधला पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. सहा आणि सात जूनला या भागातील जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे आणि या कामासाठी सतरा तासांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे सहा जूनला रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सात जून दुपारी तीन वाजेपर्यंत या भागातला पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा साठा करून ठेवावा, पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन बीएमसीकडून करण्यात आलंय. तेव्हा याचा सर्वाधिक फटका कुठल्या भागामध्ये बसणार आहे तेही आपण एकदा पाहूया. करी रोड, डिलाईल रोड या भागामध्ये पाणी बाणी असणार आहे. सखाराम बाळा पवार मार्ग या भागातल्या मुंबईकरांनी काळजी घ्यायची आहे. महादेव पालव मार्ग पाणी जपून वापरायचं आहे. बीडीडी चाळ, लोअर परळ. तर सहा आणि सात जूनला मुंबईतल्या जी दक्षिण विभागातल्या या भागाला याचा फटका बसणार.